Jadhav fitness अकॅडमीचा वर्धापन दिन आणि या संस्थेचे अध्यक्ष माननीय भैयाशेठ सामंत यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित असलेल्या या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून. या स्पर्धेचं उद्घाटन श्रीफळ वाढवून शिल्पाताई सुर्वे यांच्या हस्ते चालू आहे. मधल्या रिंगवर घ्या. शिल्पाताईंच्या हस्ते श्रीफळ वाढवून या स्पर्धेचं उद्घाटन करते. मी सन्माननीय लाड यांना विनंती करते की त्यांनी श्रीफळ वाढवून. शरीरसौष्ठव स्पर्धेचे ज्येष्ठ आणि संघटनेचे अध्यक्ष सदानंद जोशी. काका मध्ये, काका मध्ये घ्या, काका मध्ये घ्या, रिंगवर मधल्या. Mahipal Khanwilkar sir, Suhas Shinde. Shailesh Jadhav यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून उद्घाटन सोहळा.
आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय यांना सन्मान चिन्ह देतील या संस्थेचे डायरेक्टर सर्वेसर्वा हेमंत जाधव सर यांना मी विनंती करते की त्यांनी शिल्पाताई यांचा सन्मान करायचा आहे. मी शैलेश जाधव यांना विनंती करते की त्यांनी श्री लाडसर यांना सन्मान चिन्ह द्यायचे. हां, हेमंत जाधव यांनी प्रशांत सुर्वे यांना सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करायचे. यानंतर सदानंद जोशी यांना सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करतील. शैलेश जाधव यांनी खानविलकर यांना सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करायचं आहे. हां, नंदकिशोर शिंदे, आंतरराष्ट्रीय शरीरसौष्ठव स्पर्धक यांचा सन्मान हेमंत जाधव यांच्या हस्ते करतील. धन्यवाद. मान्यवरांचे आभार. मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी स्थानापन्न होऊन घ्यायचे.
मेन फिटनेस या स्पर्धेचं त्यांचं आम्ही या जाधव फिटनेस अकॅडमी आणि रत्नागिरी जिल्हा हौशी शरीर स्पोर्ट्स संघटनेमधून त्यांचा सत्कार करतो आम्ही ते. Thank you Vaibhav.
ह्या स्टेजवर येऊन पोजिंग मारणं भल्या भल्यांना जमत नाही. शाबास. क्रमांक 48 या बाजूला.
व्यायाम करून आपली शरीरयष्टी कमवणारे बरेच मुलं असतात, पण स्टेजवर चढण्याची डेअरिंग खूप कमी जणांमध्ये असते आणि एवढ्या लहान कोवळ्या वयात त्यांनी डेअरिंग दाखवलेली आहे. त्यासाठी प्रेक्षकांना विनंती आहे, पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करा, त्यांना प्रोत्साहन द्या. त्यांच्या प्रत्येक पोजिंग बरोबर टाळ्या वाजल्या पाहिजे. एक आता यांच्यामध्ये एक छोटीशी अशी स्पर्धा असेल. या मुलांना पोजिंगची नावं कदाचित माहीत नसतील, मी सांगेन तसं तुम्हाला जसे जमेल तसे तुम्ही पोजिंग मारा. त्यानंतर फ्री पोजिंग तुमच्या गाण्याच्या ठेक्यावर तुम्हाला जमतील तशा स्टेज पूर्ण कव्हर करून तुम्ही पोजिंग मारू शकता. मी सांगितल्याप्रमाणे जेवढं जमेल तसं पोजिंग मारा. बाळा 50 नंबर, लक्ष माझ्याकडे ठेव. हां, रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स. हां, ready position, very good. Front double bicep, very nice. जोरदार टाळ्या होत्या द्या. सुंदर असे प्रदर्शन. Relax. Side chest, very good. बघा त्यांना फक्त सांगितल्यावर लगेच पोजिंग मारत आहे. Relax, very nice. मागच्या बाजूला वळा. बॅक डबल बायसेप, कमान द्यायच्या अगोदरच पोज मारून तयार असतो हा बिल्डर. जोरदार तयारी आहे त्याची. पुढे जाऊन हा भारतश्री होईल. रिलॅक्स. शो your ॲबडमन, तुमचे पोटाचे स्नायू दाखवा. ओके ओके, त्यांना जे पोजिंग शिकवलेले. Back lat spread, continue, start. Very nice. पाठीचे स्नायू दाखवत आहेत. रिलॅक्स. परत आता समोरच्या बाजूला या. आता तुमच्या पोटाचे स्नायू दाखवायचे आहेत. Okay, start. जोरदार टाळ्या होऊ द्या. बघा त्यांच्या मनात कुठलीही भीती नाही, कुठलाही लज्जा असं अजिबात दिसत नाही. खूप सुंदररित्या पोजिंग मारत आहेत. Relax, very relax. शेवटची पोज, ऑप्शनल पोज. जबरदस्त, जोरदार टाळ्या होऊ द्या.
रिलॅक्स. आता 1 मिनिटाचे या फ्री पोझिंग. थोडंसं मागे जा.
49 50 तुम्ही दुसरीकडे उभे राहा, इकडे बाजूला उभे राहा, या बाजूला इकडे राहा उभा. ए, 48 मध्ये असे लांब राहा, लांब राहा, लांब राहा. तू पुढे ये जरा, तू पुढे ये बा. हा. ए, एकाकानं घे, एकाकानं घे. हा? एकदम माणसं आहे. मारा, चला.
स्टार्ट. मारा, तुम्हाला जसे जमतील तशा गाण्याच्या ठेक्यावर डान्सिंग पोज हो जाऊ द्या. Music start. Loud. Very nice. छान सुंदर अशा पोजिंग मारत आहेत. टाळ्या होऊन जाऊ द्या. प्रेक्षकांनी बीट्सवर टाळ्या वाजवा. वाव. Continue, continue. तुम्हाला जसे आठवते पोजेस मारत जा. प्रेक्षकांसमोर जाऊन पोजिंग मारा. Very good. एक नंबर. वाव वाव वाव. सुंदर. प्रेक्षकांसमोर जाऊन प्रेक्षकांना पोजिंग दाखवा. Very nice, very nice. Relax.
Wheels turn, time to burn. I'm back in, no lesson learned.
Relax. आता स्टेजच्या मागे जाऊन उभे राहा. आपल्यातला तुमच्या पोजिंगनुसार तुम्हाला क्रमांक दिले जातील.
It's not impossible to rewind.
त्या दरम्यान अंतर्गत अकॅडमीच्या अंतर्गत जे स्पर्धक आहेत त्यांनी त्वरित स्टेजवर यावे. जिल्हा
मी शिल्पाताईंना विनंती करते की त्यांनी
स्पर्धकांना विनंती आहे, थोडंसं मागे थांबा आणि ज्याचा क्रमांक पुकारलाय त्यांनी पुढे यावे.
आजच्या स्पर्धेचा द्वितीय क्रमांक आहे ध्रुव वीरेंद्र पवार, क्रमांक 48.
लाड सरांना विनंती करते की त्यांनी त्याला सन्मान चिन्ह आणि म्हणून सन्मान.
आणि आजच्या स्पर्धेचा विजेता आहे छोटा पॅकेट बडा धमाका तक्षित सागर जाधव. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
तक्षित जाधव याला
एक शानदार अशी पोज मारून दाखवा प्रेक्षकांना.
जाधव अकॅडमीचा बेल्ट प्रथम क्रमांक
तक्षित, एक पोज मारून दाखव. व्हेरी नाईस, जबरदस्त.
आणि न देऊन सन्मानित करावं अशी मी शिल्पाताईंना विनंती करते.
आणि तुम्ही द्या. आणि प्रेक्षकांमधून एक रोख पारितोषिक आले. ह्या तरुण मुलांचा खेळ पाहून प्रेक्षक देखील उत्साहित झालेत. दोन्ही सामान
Wheels turn, time to burn.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. खूप छान उत्तमरित्या त्यांनी पोजिंग मारलेले आहे.
I'm back in no lesson learned.
आता पोज दे. Very nice.
You tied me
काय कॉन्फिडन्स आहे बघा त्याच्यामध्ये, जबरदस्त.
to this I am bound. It's not impossible to rewind.
तिन्ही स्पर्धक trophy सगळे पकडा. आता एक बसून छान अशी पोज द्या तिघांनी.
Friend,
trophy खाली ठेवा.
my friend, my friend. If you feel like you're falling, promise that you won't look down. Just keep holding on. Gravity stalls and imagine your feet on the ground. Breathe now, Somehow, fire you will just turn you to dust.
आता समोर बघा, समोर बघा.
Distrust, broken intentions.
खूप छान असे हा इव्हेंट झालेला आहे. आणि बाळा आपला तक्षित जाधव यांना एक रोख पारितोषिक आले सी लायन नाटे यांच्या संचालक
I see weakness.
Sandeep पात्रे यांच्याकडून.
Temper your tone before they see.
यांनी 500 रुपये रोख हे या स्पर्धकाला देत आहे.
Now they won't be
ही जे पारितोषिक आहे त्या मुलाला मला वाटतं आयुष्यभर लक्षात राहील. सुंदर असं,
rewind,
छान छान.
my friend.
जेवढा कॉन्फिडन्स त्याच्या पोझिंगमध्ये तेवढ्या संस्कृतीत पण आहे. धन्यवाद. स्पर्धकांनी आत जायला हरकत नाही. आणि तसेच हे राष्ट्रीय पंच आहेत, संघटनेसाठी सतत झटणारे असे हे.
सौष्ठव स्पर्धा. ही स्पर्धा वर्धापन दिन, जाधव फिटनेस अकॅडमीचा वर्धापन दिन आणि माननीय किरणजी सामंत साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साहेब इथे आता सादर होत आहे. नुकताच आता लहान मुलांचा पहिला गेम बघितला आणि खूप छान वाटलं, कारण लोकमान्य टिळकांची ही जन्मभूमी आणि शरीर माध्यम खलु धर्म साधनं, म्हणजे कुठेही जायचं झालं तर आपलं शरीर आधी तंदुरुस्त हवं आणि हे खरी प्रचिती इथे आल्यावर आता झाली, कारण खरोखरच जाधव फिटनेस अकॅडमी अतिशय चांगले चांगले स्पर्धक इथून घडवेल आणि आजच्या तरुण पिढीला खरोखरच याची गरज आहे. आणि मला असं वाटतं आज नवीन वर्षाची सुरुवात आहे आणि येणारा भारतश्री हा आपल्या रत्नागिरीकडेच येईल असं वाटतं. जाधव फिटनेस अकॅडमीला मी माझ्याकडून शुभेच्छा देते, सर्व स्पर्धकांना शुभेच्छा देते, सर्व प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मॅडम. विजेत्यांचे अभिनंदन आणि मान्यवरांचे आभार.
ओके, एक मिनिटाची फ्री पोजिंग द्या. स्टार्ट. स्टेज कव्हर करा पूर्ण. आपल्या आपल्या सोयीनुसार आपण पोजिंग मारू शकता.
शाबास 23 मस्त 13 5 21 21. लायन लायन अभिषेक 5 5 23 शाबास अभिषेक. मस्त 23 शाबास.
हो. रिलॅक्स. धन्यवाद. खूप उत्तम अशा पोजेस. जी जिल्हास्तरीय स्पर्धा आहे त्यात नाविन्य असं म्हणजे लहान जे बाळ होते त्यांनी पोजिंग मारले. त्यानंतर अंतर्गत जाधव फिटनेस अकॅडमी अंतर्गत स्पर्धा पण त्यांनी भरवले. त्यातही सुंदर असे बॉडी बिल्डर होते. अंतर्गत स्पर्धेच्या विजेता त्याने देखील स्टेजवर यावे. जोशी सर, संघटनेचे अध्यक्ष सदानंद जोशी सर यांनी स्टेजवर यावे. आजचे मानाचा जो किताब आहे तो आता डिक्लेअर केला जाईल. मान्यवर शाश्वत मानकर यांनी पण स्टेजवर यावे. जाधव फिटनेस अकॅडमी यांचे जे सभासद आहेत त्यांनी देखील स्टेजवर यावे. आजचा मानाचा किताब थोड्याच वेळात डिक्लेअर केला जाईल. स्पर्धकांनी आज जा.
भारत श्रीमान शाश्वत मानकर कृपया वरती या. भारतश्री सुवर्णपदक विजेता अमर लटके स्टेजवर या. तसेच दोन वेळा भारतश्री सुवर्णपदक विजेता समीर मोरे स्टेजवर या. संघटनेचे राष्ट्रीय पंच राज नेवरेकर कृपया स्टेजवर या. स्पर्धेचे सुरुवातीपासून स्कोर लिहिणारे ज्यांनी भरपूर मेहनत घेतली आहे ते कांबळे सर, कृपया आपली लेखणी ठेवून 2 मिनिटं स्टेजवर या. किशोर पाटील सर, आपण देखील स्टेजवर या. आणि जी अंतर्गत स्पर्धा झाली जाधव फिटनेस, त्याचा किताब विजेता क्रमांक 23 हा त्यास मानाचा पट्टा देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलंय. कृपया जोशी सर, जाधव सर, मानाचा पट्टा आणि सन्मान चिन्ह देण्यात येत आहे. एक छानशी अशी बसून पोच द्या. धन्यवाद. आणि आजच्या जो जिल्हास्तरीय स्पर्धा झाली त्याच्या विजेता स्पर्धक आहे प्रेक्षक कोण असेल आवाज द्या.
चिपळूण चिपळूण 13 नंबर, 23 नंबर.
रत्नागिरीची पळून गेली. 23 नंबर आजचा विजेता आहे. आणि या मानाचं पारितोषिक मानाचा पट्टा तसेच पारितोषिक आणि रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात येत आहे. स्पर्धेचा विजेता आहे दुष्यंत संदेश पात्रे, श्री लायन नाटे. उत्कृष्ट असं शरीर प्रदर्शन करून यांनी मानाचा किताब पटकवलेला आहे. दोन्ही विजेता एक बसून छानशी अशी पोच द्या.
या ताई, या लवकर.
धन्यवाद. खूप छान अशी स्पर्धा भरवली. जाधव फिटनेसचे सर्वेसर्वा हेमंत जाधव यांच्या अकॅडमीतर्फे, सॉरी, संघटनेतर्फे आभार. ही खूप छान अशी स्पर्धा भरवली आहे. अशी स्पर्धा त्यांनी भरवावी आणि मुलांना प्रोत्साहित करावे, फिटनेसकडे त्यांनी वळवावे. वर्षाच्या सुरुवातीलाच यांची स्पर्धा असते आणि ती जी सुरुवात होते त्यानंतर 101 छान असे स्पर्धा होतात. मुलांना सदृढ बनवणं, व्यसनापासून दूर राहणं या स्पर्धेचा उद्देश असतो आणि तो जाधव फिटनेस अकॅडमी ही सफलरित्या करत असते. त्यांचं शरीरसौष्ठव संघटनेतर्फे पुन्हा एकदा आभार.